नमस्कार, बंधुता न्यूज नेटवर्कच्या निवडणुकीचा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जी लक्षवेधी निवडणूक मांडली जाते ते एरंडोली जिल्हा परिषद गटाचा आपण आढावा घेणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी सुरेश बापू कोळेकर आणि विजय पाटील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
बंधुता या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. भाजपच्या विरुद्ध तुम्ही सर्व पक्ष एकत्रित आले आहात. नेमकी तुमची भूमिका काय आहे आणि नेमका हा उद्रेक नेमका कशाचा आहे?
काय आमची भूमिका ही विकासात्मक आहे. गेली अनेक वर्ष आम्ही राजकारणात गेली 25 वर्ष काम करतोय, पण ह्या निवडणुकीमध्ये निष्ठावंतावर जे अन्याय झाला गेला, गेली 25 वर्षे जे कार्यकर्ते निष्ठेनं भाजपसाठी राबले आणि त्यांना आता उमेदवारी द्यायची वेळ आली, त्यावेळी भाजपनं डावलले आणि हा उद्रेक आहे. मागच्याही निवडणुकीमध्ये तानाजी पाटलांना काँग्रेसची उमेदवारी दिली ती निष्ठावंतांना डावलूनच दिली ती. मागची निवडणुकी अवघ्या 30-35 मतांना त्यांना निवडून आलं, त्यावेळी काँग्रेसमधनं खोळ्याने बंडखोरी केली होती. ह्यावेळी सुद्धा काँग्रेसमधल्याही निष्ठावंतावर अन्याय करून उमेदवारी मिळवली आणि ह्यावेळी सुद्धा भाऊची दिशाभूल करून उमेदवारी मिळवली. त्यामुळे सर्वच पक्षातून या उमेदवाराबद्दल राग आहे. उमेदवारी भाजपची त्यांना द्यायची काय आवश्यकता नव्हती, कारण गेली 25 वर्ष अनेक कार्यकर्ते काम करतात, भाजपसाठी काम करतात. त्यामुळे या भागात भाजपचे आमदार झाले, भाजपच्या माध्यमातून बरीच कामही झाले, पण त्याची परतफेड म्हणून भाऊला मतदान करून भाऊलाही 4-5 वेळा लोकांनी निवडून आणलं. पण भाऊने वास्तविकरित्या निष्ठावंतांना उमेदवारी द्यायला पाहिजे, कारण पक्षाचे दिवस आता चांगले आले होते. पण दुर्दैवानं काँग्रेसमधल्या निष्ठावंतावर अन्याय करून बंडखोरी झाली, काटावर विजय मिळवला गेला. त्यावेळी भाजपमधल्या काय निष्ठावंत लोकांवर अन्याय करून ना पंचायत समितीची उमेदवारी दिली बेळंकीला, ना जिल्हा परिषदची उमेदवारी एरंडोलीला दिली, ना सलगरला दिली. सर्वच या भाजपवासियां म्हणजे भाजपमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची अशी भावना झाली की हा माणूस नेत्यांची दिशाभूल करून आपण उमेदवारी घेऊन निवडणूक लढतोय, तर मग दोन्ही तिन्ही गटाच्या काँग्रेस पक्षाचे असतील, राष्ट्रवादी पक्षाचे असतील किंवा विकास आघाडी म्हणजेच भाजप या भागातले, या लोकांच्या आणि भाजपमधल्या निष्ठावंत लोकांची अशी भावना झाली की आपल्यावर खरंच अन्याय कुठेतरी होतोय आणि आपण हे किती दिवस सहन करायचं, कुठेतरी बंडाच्या रूपातून आपण निवडणूक लढवली पाहिजे. आणि या सगळ्यांच्या विचारानं महाविकास आघाडीची या विभागात स्थापना झाली. आणि जी लोक भाजप आणि काँग्रेसमध्ये काम करत होती ती एका विचारानं प्रेरित होऊन की बाबा ही भाऊंच्या विरोधातली निवडणूक नाही, कारण निवडणूक ही जिल्हा परिषदची आहे, कार्यकर्त्यांची आहे, जिल्हा परिषद पंचायत लेवलची आहे, ही काय आमदारकीची निवडणूक नाही. त्यामुळे आपण आपल्या लोकांच्यासाठी, आपल्या कार्यकर्त्यांसाठी आपण एवढं वर्ष काम केलं, मग त्यांना जर न्याय मिळायचा असेल तर आपण निवडणूक लढवली पाहिजे. ह्या एकाच भावनेनं, म्हणजे अत्याचार अन्याय झालेल्या भावनेनं हे सर्व नेते मंडळी वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळ्या गावात एकत्र आलेत असं आमचं मत आहे.
निधीचा एक मुद्दा प्रकर्षानं प्रचारामध्ये मांडला जातोय की कोट्यवधी रुपयाचा निधी भाऊंनी दिला, त्यामुळे त्या उमेदवारांना विजयी केलं पाहिजे आणि जर निधी नाही मिळाला, जर मतदान नाही मिळालं तर त्या ठिकाणी निधी मिळणार नाही असं एक प्रचाराचा प्रोपगंडा केला जातोय.
भाऊना या भागातून मतदान भरपूर झालेलेच आहे. ही निवडणूक भाऊन निधी अडवण्याचे यात कारण असायचं कारण नाही, कारण प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळं मतदान विभागवाईज होत आहे. त्याचं जर उत्तम उदाहरण म्हणलं तर लोकसभेला या मतदारसंघात 25,000 लीड होता विशालदादा पाटील यांना, आणि त्यानंतर थोड्याच दिवसात विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळी भाऊंना 40,000 लीड मिळाले. म्हणजे आता लोक उमेदवार बघून मतदान करल्यात. आणि राहिला विषय विकास कामांचा, भाऊन विकास केलायच, त्यासाठी ही जी भाजपमध्ये आता बंडखोरी किंवा निवडणूक लढवत आहेत महाविकास आघाडी, ह्यांनी सुद्धा जीवाचं रान करून भाऊला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेलेच आहेत. यांनी काय भाऊच्या विरोधात निवडणुका लढल्यात, भाऊचा अपप्रचार केलाय, भाऊंना डावलले, असं काय विधानसभेच्या निवडणुकीत कुठे दिसलं नाही. कारण अवघ्या 2-3 महिन्यात जर 25,000चं लीड तोडून पुन्हा 40,000 मिळत असेल तर व्यक्तिगत भाऊवर प्रेम आहेच या मतदारसंघातील लोकांचं. ही जी निवडणूक आहे ही भाऊची नाही आहे, भाऊने दिलेल्या उमेदवारी जी चुकीची दिल्या त्याच्या विरोधातला हा उद्रेक आहे. आणि हा काय कार्यकर्त्यांचा उद्रेक नाही आहे, हा मतदारांचाच उद्रेक आहे. गेले अनेक वर्ष सातत्यानं तानाजी पाटीलच पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे किंवा ग्रामपंचायत असू दे, वेगवेगळ्या ठिकाणी आपण स्वतः पाहिजे ही एक मानसिकता या भागात बनवली गेल्या आणि वेगवेगळ्या पक्षात जाऊन निवडणुका लढवणे. मग कुठल्या जरी पक्षातले कार्यकर्ते असले तर अनेक वर्ष त्या पक्षात काम करत असतात, कधी तर चांगले दिवस येतील म्हणून. मग त्यांना ऐन टायमाला जर चांगले दिवस यायच्या वेळेला जर यांनी त्या पक्षात जाऊन जर उमेदवारी घेतली तर नैसर्गिक उद्रेक होणं ही परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि दोन्ही पक्षात आहे.
सलगरच्या पॅटर्न बद्दल एक सारखं बोललं जातं की सलगरचा विकास पॅटर्न एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये राबवला जाणार. नेमकं सलगरमध्ये विकासाची स्थिती काय आहे, नेमकं काय सलगर पॅटर्न काय आहे?
कसं आहे, आता आम्ही बोललो की ते विकासाच्या विरोधात बोललं असं बोललं जाते. कारण काय अडचण असते, ती खोटी कामं दाखवणे, बिलं काढणे हा त्यांचा जो प्रकार आहे तो मध्यंतरी काळामध्ये आम्ही उघड केला बऱ्यापैकी. आता ते 100 बाय 100 जी विहीर काढल्या म्हणून सांगतात, सगळ्या जिल्ह्यातली महाराष्ट्रातली पहिली विहीर आहे म्हणून सांगतात. मुळातच ती पहिली विहीर 60 फूट होती, त्याला रुंदवलं जरा हे केलं आणि त्यानंतर ते त्याची बिलं वगैरे काढून घेतली आणि ज्या माणसांनी विहीर काढली, ज्यांनी मदत केली ते त्यांनी राहिले बाजूला आणि तिने आपलं जरा काय केलं की लगेच चालू करायचं, मी हे केलं मी ते केलं. कोणाच्या आमच्या माध्यमातून आता आम्ही ज्यावेळा भाजपमध्ये काम करत होतो ते भाऊंच्या पाठपुरावाकडे करूनच आम्ही कामं आणली, आम्ही करून घेतली. आणि हे सांगत बसते ते आम्ही केले मी केले मी केले म्हणून सांगतात. ही मी केलं जी पद्धत आहे ही चुकीची पद्धत आहे त्यांची. आणि ती सांगण्यात एवढे पटायत आहेत की पुढच्याला समोरच्याला कसं सांगायचं त्यांना सगळं जमतंय. त्याला ते बोल आता सलगरमध्ये सगळी जनता जाणत्या, त्यांना काय ओळखते, त्यामुळे ते लोकांना माहिती आहे. आणि ह्यांनी जे वारंवार सांगतात मला गेले 25 वर्षे जनता निवडून देतात, तुम्ही विकास कामच केलाय म्हणताय ना, निवडणुकीत जे जो प्रकार करताय तो थांबवा ना तुम्ही. निवडणुकीत जे तुमचे प्रकार चालू असतात, लोकांना आमिष दाखवणे, लोकांना मागणी करणे नाही देणे, ह्या प्रकारावर तुमची निवडणूक जिंकताय तुम्ही. तुम्हाला विकास कामावरच पाहिजे असेल तर हा मग लोकांची मदत केला, काम केलाय, तर मग का तुम्ही लोकांच्या दारात मतं मागा ना.
पक्ष कशाला बदलला?
तुम्ही दुसरे पक्ष का बदलताय? गणपतराव देशमुखचं हे उदाहरण देतात, 11वे ते निवडून आले, 11वे निवडून आले तर ते एसटीने फिरतात, एसटीने फिरले आयुष्य असूनपर्यंत. त्या आमदारांनी कधी तिने आमदार होते म्हणून आमदार कधी टेंबा मिरवलं नाही तिकडे जाऊन. हिने जात जिल्हा परिषद आमदाराच्या पुढचा आता भावी आमदार म्हणून तिने पोस्टर लावत फिरवलेत. गेल्या निवडणुकीत भावी आमदार म्हणून पोस्टर लावले तिने यात्रेत इकडं तिकडं. म्हणजे ह्याला वेगवेगळी यांची स्वप्न ती स्वतःच्या स्वार्थासाठी आहेत, लोकांच्या विकासासाठी हिने विकास केला, हिने हे स्वतःचा केलाय, लोकांचा केला काय? लोकांना मग तुम्हाला लोकांनी निवडून कशासाठी दिलंय? आमची जनतेला एक विनंती आहे, तुम्ही आम्हाला एकदा संधी देऊन बघा, नाही विकास झाला तर आम्हाला विचारा, ह्याच्यापेक्षा दुप्पट वेगानं आम्ही करून दाखवू. आमच्यात ती धमक आहे, ताकद आहे, आम्ही ते करू शकतोय. तुम्ही वारंवार पक्ष बदलताय, नेते मंडळांची हुंबरं झिजवताय, वेळ पडेल तसं वागताय. ही जी पद्धत आहे ही तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी आहे. राजकारण तुम्ही धंदा म्हणून बघताय. यांचा सलगरण पॅटर्न म्हणजे काय आहे ते प्रत्येकाला वेळ पडेल तसं वागणं, वेळ पडेल तसं जाणं, प्रत्येकाचे म्हणजे त्यांच्या सोयीनुसार करणं, प्रत्येक गोष्ट लोकांना दाखवून की बाबा तुमची मदत करणं. एखादा माणूस जर यांच्याकडे अडचण घेऊन गेला की बाबा हे माझं एवढं शेताचं काम आहे, असं असं काम आहे, तर त्या बिचाऱ्यानं लगेच ती जमीनच विकत घ्यायचा कार्यक्रम करायचा आणि त्यातनं असं चालू करायचं. आता बरीच गोष्टी आम्हाला या प्रचारादरम्यान ऐकायला मिळायला काळात आल्या. त्या पिरियडमध्ये लोकांचं कसं आहे, तुमच्याकडे तुम्हाला विकासच करायचा आहे ना, तर मग तुम्ही हाय त्या आता गणपतराव देशमुखांनी केला, त्यांनी काय त्यांनी पक्ष बदलले का?
त्यांनी पक्ष बदलले का?
11 वर्ष एका शेकाप पक्ष महाराष्ट्रात एकच पक्ष आहे का नाही?
चिन्ह बदललं,
लोकांना कामच करायचं तर त्या पक्षात.
चिन्ह बदललं नाही.
आम्ही काँग्रेसमध्ये पहिला रामदास अप्पा काँग्रेसमध्ये काम करत होते, हिने काँग्रेसमध्ये एंट्री मारली लगेच. ते आप्पा उठायच्या अगोदर आवरायच्या अगोदर हिने जाऊन नेत्यांचे हुंबरा झिजवायचे. म्हणजे नेत्यांची मिले काम करतोय, मिले दाखवते करायचे, स्वतः स्वार्थासाठी त्यांची धावपळ असायचे. ते वैतागून सगळेजण त्यांनी म्हटले ही काय माणूस, म्हटले ते राजकारण धंदा म्हणूनच बघतात. त्यांनी समाजकारण सेवा म्हणून बघणाऱ्या माणसाला एका पक्षात सुद्धा राहून काम करता येते, काम करणाऱ्या माणसाला काय कुठेही काम करता येते. आमचा मुद्दा एकच आहे, तुम्हाला जर सलगरचा विकास करायचा हे करायचा आहे तर तुम्हाला आपल्या ह्या बाकीच्या गावाने बी मतदान केले, आम्हाला सलगरात बी काम करायलाच पाहिजे. आम्ही त्या मताचा माणूस नाही, आम्ही जन्मभूमी आहे, आमची कर्मभूमी आहे, आम्हाला करायला पाहिजे, आम्ही त्या मताची माणसं नाही. पण इतर गावाने तुम्हाला मतदान केलंय, इतर गावांना त्या पट्टीत थोडं का नव्हे निधी दिला पाहिजे आपण.
सलगर पॅटर्न तसं जिल्हा परिषद एक बी गाव नाही ना सलगर सारखा पॅटर्न राबवला त्यांनी.
सलगर त्याने काम सगळ्या गावात करायला पाहिजे, सलगरमध्ये व्हायलाच पाहिजे. आम्ही त्या मताचं माणसं आहे, आमचा सलगरमध्ये होऊ नये असं दुमत नाही, आज नाही व्हायलाच पाहिजे.
भाऊंच्या फंडातले
पण भाऊच्या फंडातली कामं दाखवून तुम्ही काय केलाय?
हा तो मुद्दा तोच आहे की भाऊंची कामं, विकास कामं, भाऊंनी दिला निधी, ह्याच्यावर प्रचार सुरू आहे.
हा
तानाजी पाटलांनी असं काही विकास काम काय केलंय का नाही?
त्यांनी जिल्हा परिषद सदस्य त्यांनी दाखवू देत काम काय केले त्यातलं.
हे काम दाखवू देत. आमदार फंडातलं खासदार फंडातलं दाखवून तुम्ही काय करायला लागलाय, काय साध्य करायला लागलाय? तुम्ही काम केलं, तुम्ही काय तुमचे पदरचे पैसे घातलं म्हणून सांगतात 30-35 लाख रुपये.
असं शासनात कुठं घडतंय का?
शासनात असा कोण पदरचे पैसे घालून दिला महाराष्ट्रात एकच माणूस असेल असं, मग पैसे घालून पदरचं ते मध्ये दवाखान्याचं काढलं, त्यात सांगितलं 2-2.5 लाख रुपये माझे पदरच गेले ऑक्सिजनचे बेड तयार करायला. ते खरं तर ते ऑक्सिजनचं ज्यावेळेला मदनभाऊ कोविड सेंटर काढलं त्यावेळेला ग्रामपंचायतमध्ये खर्ची टाकून ते 2.5 लाख रुपयाचं ते ऑक्सिजनचं साहित्य घेतलेलं होतं. मग ते स्टॉकला दिसायला पाहिजे ग्रामपंचायत मदनभाऊ कोविड सेंटर काढलेलं, गोडाऊनला पाहिजे ते ऑक्सिजन सेंटर, ती कुठे गेलं मग? तेच बघून तिकडे बसवायचे आणि सांगायचं मी नवीन आणून बसवलंय म्हणून.
आता टीका टिप्पणी, आता राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं आहे, टीका टिप्पणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे,
टक्केवारीचा मुद्दा काढला जातोय. नेमकं काय परिस्थिती आहे, काय राजकीय एवढं टीका एवढी टोकाची का टीका व्हायली?
भाऊने आता आम्ही भाऊंच्या विरोधात बोलणं आणि हे आम्हालाही पटत नाही, पण भाऊनी ते मुद्दा काढून आम्हाला बोलायला भाग पाडायला लागल्यात. पण भाऊनी जरा विचार करावा. ज्या वेळा आम्ही सलगरमध्ये मी विरोधात हे तानाजी पाटील विरोधात होते त्या पटीत मी जे कार्यक्रम घेत होतो माझ्या एका कार्यक्रमाला 10-10 लाख रुपये गेल्यात आणि ते भाऊन टक्केवारी हिशोब काढते त्यांच्यापेक्षा चांगले कार्यक्रम मी घेतलेत. भाऊंच्या आणि सगळ्या खाडे फॅमिलींचे फोटो लावून घेतलेत. आम्ही काय भाऊंच्या विरोधात काम केलेली माणसं नाही किंवा भाऊंना सोडून केलेले काम नाही. टक्केवारीचा काय हिशोब असेल की जे भाऊनी सांगावं आम्हाला, आम्हाला काय अडचण आहे त्याला, ते आम्ही काम केलं. म्हणजे
आणि आता काही हे जे कार्यक्रम आता आम्ही जे राबवतोय ते भाऊंच्या अगोदर सरकार आमदार मंत्री होते त्यावेळी प्रश्न करतोय. आणि जे आता जिल्हा परिषद उमेद सलगर पॅटर्न म्हणतात ते सलगर पॅटर्न म्हणजे काय एकट्या तानाजी पाटलांनी केलं नाही, आम्ही त्यांचे सहकारीच आहे. गेली मी 25 वर्ष ग्रामपंचायत सदस्य आहे, 5 वर्ष डेप्युटी सरपंच आहे. म्हणजे सरपंच बॉडी असल्याशिवाय काम करू शकतो का? एकटाच माणूस करू शकतो का? मी 25 वर्ष सलग आहे, वेगवेगळ्या वार्डात आम्ही निवडून आलोय. विजय पाटील सुद्धा उत्तम सहकारी होते. मग जर एवढ्या वर्षात प्रत्येक वेळी सहकारी वेगळ्या बाजूला जाण्याचे भावना का तयार व्हायला लागली? आम्ही त्या विकास पॅटर्न मध्ये सलगरच्या नाही का? पण सलगरचा विकास पॅटर्न म्हणताय, मग सलगरचं काम तुम्ही एकट्यानेच केलं असं होत नाही ना. यात्रा भरवायला आम्हीच आहे, त्याचे जर डिजिटल फोटो मागले बघितले तर आम्ही सुद्धा त्यात काम केलेलं आहे. अनेक वर्ष शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असतील, सार्वजनिक कामं असतील, ती लोकवर्गणीच्या माध्यमातून आम्ही केलेलीच आहेत. राहिला विषय टक्केवारीचा जे आरोप व्हायला लागलाय, आम्ही आजही कुठला नेता स्वाभिमानानं आम्हाला सांगू शकणार नाही की आम्ही एक 10 रुपयाच्या कोणाच्या मेंढ्यात आहे. आणि आम्ही स्वाभिमानाची लढाई लढताना कुठल्याच नेत्याकडनं असं नाही. आता जी महाविकास आघाडी म्हणून झाल्या तर सर्वच पक्षांच्या विचारांना मी एकत्र आलो की बाबा निष्ठावंतावर कुठेतरी अन्याय होतोय आणि कुठेतरी थांबायला पाहिजे.
आता तुम्ही आता निवडणूक बघितला तर सगळे विरोधी पक्ष एकत्र आलेत आणि म्हणजे लोकसभा असेल किंवा पूर्वी अजितराव घोरपडे सरकारच्या वेळी निवडणूक असेल त्यावेळी सगळे गटतट एकत्र आले. बऱ्याच वर्षानंतर हे सगळे गटतट एकत्र आलेले आहेत. काय तुम्हाला चित्र काय वाटते, काय परिस्थिती आहे? तुम्ही प्रचार आता शिगेला पोहोचलेला आहे.
प्रत्येक गावातील गटतट एकत्र आल्यात आणि कार्यकर्त्यांच्या जीवावरच खरं निवडणुका जिंकल्या जातात. जरी जनताच्या मतदानातून या निवडणुका होत असल्या तर प्रचार यंत्रणा राबवणे, लोकांना भेटणे, लोकांचं आडी समजून घेणं, त्यांच्या विकासाच्या योजना त्यांच्यावर पोहोचवणं, कुठलीही निवडणूक बिगर कार्यकर्त्याची जिंकू शकत नाही, मग प्रचार यंत्रणाच करायची आवश्यकता नाही. तरी आमचे सगळे कार्यकर्तेच आमच्या बाजूने आलेत, त्यामुळे आता ह्या उमेदवाराबद्दलचा हा उद्रेक आहे असं मला वाटतं. एका भाऊंच्या बद्दलचा उद्रेक आहे किंवा निष्ठावंतावर अन्याय होतोय आणि सोयीचं उमेदवारी बघतोय याबद्दलचा उद्रेक असं मला वाटतंय. आणि विकास कामही भाऊंच्या माध्यमात झालेत आणि त्याचा डांगोरा मग भाऊन सगळ्याच गावात कामं केल्यात. जर सलगर पॅटर्न म्हणला तुम्ही किंवा ते उमेदवार सांगत असेल तर या 12 गावातील सर्वे करा, किंवा अजून बेडग जिल्हा परिषद गण आहे, त्याच्यानंतर सोनी जिल्हा परिषद गण आहे, तुम्ही सगळ्याच गावातला सर्वे करा, विकास कामाची यादी बनवा आणि मग कुठल्या गावात किती पॅटर्न झालाय. सलगरपेक्षा सुद्धा दुसऱ्या गावात भरपूर विकास झालाय. आता बेळंकीमध्ये एवढं मोठं ग्रामीण रुग्णालय होतंय, त्यावेळेस सलगरचा मिरज रस्ता झालाय. याचा अर्थ ते जिल्हा परिषद सदस्यांना किंवा पंचायत समिती सदस्याचं ते श्रेय म्हणता येणार नाही. त्यामुळं ही जे विकासाचं माध्यम आहे भाऊच्या आमदारकीचं. बरं, या विधानसभा मतदारसंघाची गेली पाच वेळा निवडून आलेले आमदार भाऊच आहेत, त्यामुळे त्यांनीच विकास करणं त्यांची नैतिक जबाबदारी आहे. आणि आम्ही त्या भाऊंचं सुद्धा काम प्रचार केलाय मागच्या वेळेला. आणि ह्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये उमेदवाराबद्दलची तक्रार ती आमदारांनी मनावर घेण्याइतपत नाही आहे.
मतदान झालं नाही तर निधी मिळणार नाही असं बोललं जाते, पण भाऊंचं आतापर्यंत त्यांचं व्यक्तिमत्व बघितलं तर जात धर्म बघत नाहीत, कुठला पक्ष बघत नाहीत, जनतेसाठी निधी देत असतात. तर असं वाटतंय का की प्रोपगंडा सुरू आहे की मतदान नाही केलं तर निधी मिळणार नाही असं?
भाऊ हा कुठल्याही जातीपाती धर्माला न मानणारा नेता आहे. या भागात त्यांनी भरपूर तसं काम केलंय, पण ते आता निवडणूक आहे, प्रत्येक नेत्याला कार्यकर्त्यांना आपलं सगळं ऐकावं हे वाटतच असतं. परंतु राजकीय क्षेत्र एक असं आहे की इथं बंडखोरीत म्हणजे आता आम्ही सुद्धा रामदास आप्पाच्या विरोधात जाऊन निवडणुका लढवूनच जिंकलोय. तानाजी पाटलांनी सुद्धा मागच्या वेळी काँग्रेसमध्ये होऊन काँग्रेसच्या बंडखोरीच्या विरोधात निवडणूक लढवून जिंकल्या. आता नेत्यांच्या एखादा कार्यकर्ता विरोधात बंडखोरी केला की तो काय पक्षातनं निधी अडवला जातोय असं भाऊ जरी म्हणले तर ती वास्तविकता किंवा राजकीय दृष्ट्यावर समाजासाठी काम करताना शो काय निधी कुठल्या व्यक्ती उमेदवाराला दिलेला नसतो, हा लोकांच्यासाठी दिलेला असतो. आणि पतंगराव कदमांनी बंडखोरी केली, ती मदन पाटलांनी बंडखोरी केली, ती अजितराव घोरपडेंनी बंडखोरी केली. या महाराष्ट्रात जे जे नेते तयार झाल्यात आज खुशीतनं, त्या सगळ्याच नेत्यांनी बंडखोरी केल्या. त्यामुळं बंडखोरी केल्यावर निधी अडवतो हा जरी भाऊंचा बोलणं असला तर ते मला काय वाटत नाही की भाऊ ते निधी अडवून थांबतील, कारण पुन्हा भाऊच्याही निवडणूक आहेत, भाऊंनाही लोकांच्या दारात जायला लागणार आहे. आणि या काय हा निधी व्यक्तिकेंद्रित नाही की बाबा उमेदवाराला दिलाय, मोरे वहिनीला दिलाय, सुजाता पाटीलना दिलाय किंवा तवटे मॅडम दिलाय, असं काय नाही.
पण भावना निधी दिलाय तर भावना लोकांनी भरभरून पण मतदान केलंय.
भाऊंना कुठंच कमी केलं नाही, त्यामुळे भाऊने बी विकास काम केले, भाऊन राखले त्याला. आम्हाला त्याचीच काय नाही. आमच्या ह्या हे जो माणूस द्यायला आलाय, तुम्ही जी चुकीची जी वागणूक कार्यकर्त्यांची जी बद्दल चालू आहे ती ती थांबवल्या त्या पाहिजे. आमचं दुसरं काय.
तुम्ही जे उमेदवार दिले ते सक्षम आहेत आणि उच्च शिक्षित पण आहेत, सक्षम पण आहेत. त्यामुळे कशा पद्धतीने तुम्हाला निवडणुकी चित्र वाटते आणि तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार दोघं पण?
कसं आहे, आता आमचे जे उमेदवार उभा राहिलेत ते एकतर दोन्ही तिन्ही उमेदवार एज्युकेटेड आहेत. ते स्वतः जनतेचा आवाज म्हणून ते जाणाऱ्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून तो जनतेचा आवाज स्वतः तिथं मांडू शकतात, स्वतः अडीअडचणी जाणून घेऊ शकतात, स्वतः त्यांना समाजकार्याची आवड आहे, ते डायरेक्ट अधिकाऱ्यांना जाब विचारू शकतात. एखादा प्रश्न तो म्हणजे प्रशासनाचा अभ्यास असलेली किंवा आवड असलेली माणसं, आणि वारंवार आम्ही राजकारणात काम करत असल्यामुळं ते आमच्या घरच्यांना किंवा मोरेवहिनींना किंवा तवटीवहिनींना त्यांना काही सांगायची गरज लागत नाही बाबा लोकांचे कसे प्रश्न सोडवायचे.
आता विद्यमान तवटे तर उपसरपंच आहे त्याच जिल्हा परिषद.
लोक त्यांना सांगावं लागत नाही की बाबा लोकांच्या अडीअडचणी काय आहेत, कसं प्रश्न सोडवायचं. नवीन काय नवीन नाहीत राजकारणात, किंवा त्यांना समाजकार्य करत आलेत, आतापर्यंत करतात, तिथून पुढे जर करत राहतील, जर स्पीडनं करतील, लोकांचे प्रश्न चांगल्या पद्धतीने मांडतील आणि जास्तीत जास्त करून या महिलांच्यासाठी काम करायचं आहे, युवतींच्यासाठी काम करायचं आहे, जेणेकरून शेवटच्या घटकापर्यंत त्यांना न्याय देता येईल, शेवटच्या लोकांच्यापर्यंत काम करता येईल, अशा पद्धतीचं काम यांच्या माध्यमातून घडवायचं आहे. आणि हे उमेदवार खरोखरच एक चांगला अभ्यासू, तुम्ही जर त्यांची आतापर्यंत जर भाषणं काढला किंवा वक्तव्य केलं काढला तर अभ्यासपूर्ण आहे, किंवा उगीच काहीतरी बोलायचं म्हणून बोलत नाहीत किंवा एखाद्यावर टीका करा, पण अभ्यास करून बाबा आपल्याला काय पाहिजे, जनतेला काय लागणार आहे, लोकांची काय अपेक्षा आहे, आपण कशा पद्धतीने सोडवता येईल, या पूर्ण अभ्यास करून आणि अभ्यासू माणसं आहेत त्यांना निवडून दिलं तर 100% या भागातील लोकांचे कामं चांगल्या प्रकारे होतील, समस्या सोडवल्या जातील आणि शेवटच्या घटकापर्यंत ज्या शासनाच्या योजना असतील किंवा महिलांच्यासाठी ज्या राबवणारे उपक्रम असतील ते यांच्या माध्यमातून सगळं घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी एक नक्कीच प्रयत्न करतील.
तू काय सलग सत्ता हातात राहिल्यामुळं ग्रामपंचायत असू दे किंवा जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, दुसऱ्याला संधीच मिळत नसले. आता त्याचं उत्तम उदाहरण मांडला तर त्यांना पंचायत समितीला दिल्या परत सभापती झालं. आता आम्ही त्यांच्या बरोबरचेच कार्यकर्ते आहे. तर मागच्या वेळेला ग्रामपंचायतीला तर आम्ही प्रत्येक वार्डात जास्त मतानच निवडून आलो. तर ह्या मागल्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समिती लागली. या पंचायत समितीमध्ये ओबीसी स्त्री पडलं होतं. आता आम्ही त्यांना पात्र उमेदवार होतो. ओबीसी मधनं निवडून आलो असतो तर आम्ही पंचायत समितीला सभापती झालो असतो, म्हणजे मग कामाचा अधिकार मिळाला असता. पण आपण एकाच संघटनेत राहायचं आणि दोन दोन उमेदवारांना निवडणुका लढवायच्या, तर त्यावेळी म्हणजे जिल्हा परिषद मीच लढणार. एकाच संघटनेत राहून जर दोन दोन उमेदवार लढत असेल तर ते जनता स्वीकारणार का? आम्ही तुमच्या अडचणी समजून घेतल्या. त्यानंतर सरपंच जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर पुन्हा सरपंच पडल्यानंतर सरपंच बी आपल्याला पाहिजे. पण जिल्हा परिषदचा एवढा निधी फंड आणला असेल तर तुम्ही ते वरल्या स्टेजला जायला पाहिजे ना. म्हणजे तुम्ही नेमक्या निवडणुका कशासाठी लढताय?
जर ठराविक काळानंतर त्याची जर वाढती पोस्ट असेल तर परत खाली येऊन निवडणूक लढवण्याचं कारण काय? म्हणजे यांना स्वतःच्या हातात सत्ता ठेवली तरच मी काम करू शकतोय आणि संगोल्याच्या हातात दिली तर ती करू शकत नाही. हा प्रश्न गंभीर नाही का? बरं, आतापर्यंत 5 निवडणुकामध्ये मला वाटतं 4 वेळा आरक्षणच पडले महिलांचं. पहिला ओबीसी महिला पडलं, परत ओपन महिला पडलं, परत ओबीसी महिला पडलं. अनेक वेळा ओबीसी महिला घेऊन तुम्ही ग्रामपंचायतचा कारभार केलाच उपसरपंच म्हणून. मग सुरेश कोळेकरचीच उमेदवारी जर सरपंच म्हणून उभा राहिली तर मग त्यावेळी का कारभार करू शकत नाही? म्हणजे त्यावेळेला तुम्ही काही करून आपणच निवडणूक लढवणार हे आट करता. मग नेमका पॅटर्न म्हणजे काय सलगर? अनेक कार्यकर्त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांच्यावर अन्याय होत असेल तर मग ते पॅटर्न नाही का सलगर? ते होऊ शकत नाही का पॅटर्न? मग आता इजू पाटील जुने सहकारी आहेत, सुनील निंबाळकर जुने सहकारी आहेत, विजू शिंदे जुने सहकारी आहेत, सुरेश कोळेकर जुना कट म्हणजे काय म्हणतोय, शिवाजी महाराजांच्या काळातला तानाजी मालुसरे होता ना, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं म्हणणारा, त्यापैकी होता. गेले अनेक वर्ष तुम्हाला सरकारांच्या विरोधात सुद्धा ग्रामपंचायत आम्ही घेतल्यात निवडणुका लढून. मग एवढा सगळा साथीदार असताना तो सुद्धा, त्याला सुद्धा तुम्ही बाजूला करून जर सत्ता घेत असेल तर मग तो नेमका पॅटर्न कसला म्हणायचा?
BANDHUTA NEWS नेटवर्कच्या कार्यक्रमामध्ये आपण आला त्याबद्दल आपलं दोघांचे धन्यवाद. आज आपण एरंडोली जिल्हा परिषद गटाचा आढावा घेतला. BANDHUTA NEWS नेटवर्कच्या निवडणुकीचा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये आज आपण इथंच थांबतोय. पुढील भागामध्ये नवीन उमेदवार सोबत आपण पुन्हा एकदा भेटू. धन्यवाद.